यशवंत विचाराला मानणारे दोन पाईक काल एकत्र भेटले. ते होते शरदचंद्रजी पवार आणि अजितदादा पवार. मी तुमच्या हेडिंगवरून आज लक्षात असं आले असेल की या सातारा जिल्ह्याच्या भूमीमध्ये, या यशवंत भूमीमध्ये सर्व वाद याच ठिकाणी मिटून जातात, हा इतिहास आहे. खरं तर शरद पवार आणि अजित पवार गेल्या 50 वर्षामध्ये असलेलं हे अभेद्य नातं मात्र काही वर्षामध्ये, काही दिवसामध्ये पूर्वी हे नातं दूर होत चाललं होतं. मात्र काल रयत शिक्षण संस्थेच्या मॅनेजिंग कौन्सिलच्या या बैठकीमध्ये दोन्ही हे नेते, दोन्ही पवार काकापुतणे एकत्र आले. नुसतेच एकत्र आले नाहीत तर एकमेकाशी सुसंवाद करत होते, असं साधारणतः एकंदरीत कालपासून मीडियामध्ये चर्चा आहे. याच यशवंत नगरीच्या, याच यशवंतराव चव्हाण साहेबांच्या या भूमीला खूप मोठं महत्त्व आहे की सातारा जिल्ह्यामध्ये अनेक वाद या ठिकाणी मिटलेल्याचा इतिहास आत्तापर्यंत आहे. राजकीय वाद असेल, दोन्ही राजांचा वाद असेल, दोन्ही गोऱ्यांचा वाद असेल, अनेक महाराष्ट्रातील अनेक वाद जे आहेत ते याच सातारा जिल्ह्याच्या या पवित्र भूमीमध्ये मिटलेले आहेत. आणि हाच वाद आता दोन्ही पवारांचा वाद मिटतोय का याकडे सर्वांचं, राज्याचं नव्हे तर देशाचं लक्ष आहे. काल झालेल्या बैठकीमध्ये नक्की काय झालं मी तुम्हाला सांगणार आहे. काल रयत शिक्षण संस्थेच्या जनरल बॉडी काउन्सिलची, मॅनेजिंग काउन्सिलची बैठक होती आणि या बैठकीसाठी स्वतः रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष शरद पवार, याचबरोबर जे मॅनेजिंग काउन्सिलचे जे विश्वस्त सदस्य आहेत अजितदादा पवार यांनासुद्धा विशेष निमंत्रित करण्यात आलं होतं. आणि या बैठकीमध्ये साधारणतः 2:30 वाजता ही बैठक सुरू झाली. यावेळी शरद पवार याचबरोबर सर्व मॅनेजिंग काउन्सिलचे सदस्य दिलीप वळसे पाटील असतील, विश्वजित कदम असतील, यासारखी सर्व मंडळी होतीच. मात्र सर्व जे इतर मान्यवरसुद्धा होते. अजित पवार हे यांचा रायगडचा कार्यक्रम उरकून हे या ठिकाणी आले आणि 4 वाजता हे बैठकीमध्ये सामील झाले. यावेळी AIच्या संदर्भात, म्हणजे रयत शिक्षण संस्था AI संदर्भात काय डेव्हलपमेंट करणार आहे यावर विस्तृत चर्चा सुरू असताना शरद पवार स्वतः शेजारी बसलेल्या अजित पवार यांना याबाबत सर्व काही सांगत होते की कशा पद्धतीनं केलं पाहिजे काम, कशा पद्धतीनं रयत शिक्षण संस्थेमध्ये आलेल्या अडचणी कशा दूर केल्या पाहिजेत. सर्व बारकावे हे दोन्ही पवार कुटुंबीय एकमेकाशी चर्चा करत होते, म्हणजेच शरद पवार आणि अजित पवार चर्चा करत होते. या चर्चेवरून एकंदरीत ह्याचा राजकीय काय त्याला जरी मिलाप नसला तरीही एकमेकाची मिळालेली जुळलेली ही मनं, नुकत्याच अजित पवार यांच्या चिरंजीवाच्या सर्व घरगुती कार्यक्रमासाठी शरद पवार आणि त्यांच्या कुटुंबियांनी लावलेली हजेरी आणि यानंतरच्या 2 दिवसात रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शरद पवार आणि अजित पवार यांच्याशी झालेला सुसंवाद हा एकंदर आणि तो सुसंवाद महत्त्वाचा ऐतिहासिक आणि राजकीय महत्त्व असलेल्या सातारा जिल्ह्यामध्ये होतोय. म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी या दोन पवारांचा मिलाप संपूर्ण पाहायला मिळेल का, तर दोन्ही पवारांचं गाव हे एक सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील नांदवळचं आहे आणि दोन्ही पवार एकत्र आले तर सर्वांना नक्की आवडेल असं एकंदरीत कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. म्हणजेच काय, तर दोन्ही नेते हे यशवंत विचाराला मानणारे नेते आहेत. दोघांचे विचार यशवंत विचारच आहेत. या यशवंत विचाराचा मिलाप हा साताऱ्यामधून व्हावा आणि दोघांनी एकमेकाच्या बरोबरीनं चालावं हा महाराष्ट्राचा च्या कार्यकर्त्यांचं, दोन्ही पक्षांतल्या कार्यकर्त्यांचं मत आहे. मात्र आगामी काळामध्ये कशा पद्धतीनं हे एकमेकाशी सुसंवाद, एकमेकाशी सकारात्मकदृष्ट्या चालतात हे पाहणं गरजेचं आहे. एकंदरीत आजचाच विषय जो महत्त्वाचा आहे की दोन्ही पवार हे सातारामध्ये मध्ये सुसंवाद मिलाप पाहायला मिळाला. हाच मिलाप आगामी काळामध्ये कसा पाहायला मिळेल या दृष्टीनं सुद्धा पाहणं गरजेचं आहे. मात्र यशवंत विचाराची, यशवंतराव चव्हाण साहेबांच्या च्या या कर्मभूमीमध्ये सकारात्मक राजकारण केलं जातं, विकासात्मक राजकारण केलं जातं, हा एक इतिहास आहे. आत्तापर्यंतच्या यशवंतराव चव्हाण साहेबांनी अनेकांचे झालेले अंतर्गत वाद याच जिल्ह्यामध्ये मिटवलेले आहेत आणि काल योगायोगानं रयत शिक्षण संस्थेच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा दोन्ही पवारांचा मिळालेला हा एकत्रित झालेला सुसंवाद हे आशेचा एक किरण आहे असं म्हणता येईल. जरी काही लोकांचं म्हणणं असलं तरी हा राजकीय कार्यक्रम होता, शैक्षणिक कार्यक्रम जरी असला तो जरी असला तरी गेल्या काही महिन्यामध्ये दोन्ही पवारांचा झालेला दुरावा हा एकत्र येण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. एक त्या दृष्टीनं आपण बघूया, राजकीयदृष्ट्या जरी पाहिलं नाही तरी सामाजिकदृष्ट्यासुद्धा हे दोन्ही पवार एकत्र असणं समाजासाठी खूप महत्त्वाचं आहे, शैक्षणिकदृष्ट्या खूप महत्त्वाचं आहे. कारण रयत शिक्षण संस्थेसारखी खूप मोठी संस्था ही सातारा जिल्ह्यामध्ये आहे, पूर्ण महाराष्ट्रात काम करते आणि AIच्या दृष्टीनं एक नवीन पाऊल या ठिकाणी ही संस्था टाकते. या दृष्टीनं आणि राजकीयदृष्ट्यासुद्धा ह्या दोघांच्या सुसंवादाला खूप मोठं महत्त्व निर्माण झालेलं आहे. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.